प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेकनंतर मराठा समाजाची पुढील भूमिका ठरवण्यासाठी मराठा समाजाची बैठक बोलवण्यात आली होती. सोलापूरच्या शासकीय विश्रामगृह येथे बैठक बोलवण्यात आली होती. सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील मराठा समन्वयक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले होते. यामध्ये अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक जन्मेजयराजे भोसले हे देखील आपल्या समर्थकासह उपस्थित होते. या बैठकीत पंढरपूरहून आलेल्या ॲडव्होकेट रोहित फावडे या तरुणाने मनोगत व्यक्त करताना अन्नछत्र मंडळाचे संस्थापक जन्मेजयराजे भोसले यांचा एकेरी उल्लेख केला. यावेळी ॲडव्होकेट रोहित फावडे याने प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या दीपक काटे याच्या कानात अमोलराजे भोसले काय म्हणाले असा आरोप केला. याच एकेरी उल्लेख आणि आरोपानंतर जन्मेजय भोसले आणि अमोलराजे भोसले यांच्या समर्थकामध्ये प्रचंड गदारोळ निर्माण झाला. त्यानंतर ॲडव्होकेट फावडे यांच्या अंगावर ते धावून गेले आणि प्रचंड मारहाण या तरुणाला करण्यात आली. मराठा समन्वयकांनी सर्वांना शांत केले. त्यानंतर पोलिसांनी रोहित फावडे याला बाहेर काढले. जन्मेजय भोसले आणि समर्थक बैठकीच्या ठिकाणी निघून गेले. त्यानंतर पोलिसांच्या सुरक्षेमध्ये मराठा समाजाची बैठक पुन्हा एकदा सुरू झाली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.